आमच्या भागामध्ये हा असा पाऊस चाललेला असतोय आणि मग त्याच्यामुळं ह्या बांधाच्या कडेचा गावात जास्त माझाच आहे आणि ती उंदरा लागून भात, ह्या भात खाण्यासाठी म्हणून हे असा आम्ही कापतो हे गवत आणि जनावरांपुढं टाकायला लागतं आम्हाला कापून. ऐका, ही भात शेती करणे म्हणजे हे लय अवघड काम आहे. हे बघा, हे असा त्याला अशी आवणी आली, आता त्याची निदणी आली, त्याला परत निदून झाली, ह्या गवात आला साईडना, ह्या उंदरा लागू नये म्हणून ह्या गवात काढायचा आणि ह्या जनावरांपुढं टाकायचा. मग हा हे गवात काढला का म्हणजे उंदीर लागू शकत नाही त्याला. असं असतंय आमच्याकडे, अवघड काम असतोय तो. पावसाचं वातावरण बघा कसे आहे. हा पावसातच आमच्याकडे चालूच असतोय, बंद नसतोय. हे असं आमच्याकडे पावसाचं वातावरण आहे. हे असं वातावरण ह्या पावसामुळं आम्हाला काय त्या ह्या मग त्याच्यामुळं मेंढ घ्यायला लागतात. उंदरा खात्यात, हे मेंढ भाता खात्यात, त्याच्यामुळं आम्हाला हे असं मैदान करायला लागत. हे असं मैदान केला का म्हणजे मग उंदरा खाती नाहीत भात. हे असं आम्हाला कंटिन्यू करायला, कंटिन्यू म्हणजे दरवर्षी असंच करायला लागत आहे. तेव्हा ते भात असते. आता हे भाता लागल्यात, लावल्यात बघा. आता हे निसवतील, निसवतील म्हणजे त्याला अजून टाईम. आताशी निदण्या झाल्या म्हणजे येली येली भात येणार मोठमोठाली, असं हे येणार, लोंब्या येणार, लोंब्या. हा भोस आहे ना, हा सुकल्याशिवाय, वाळल्याशिवाय हा जनावराला घालतात ना. तसा वल्ला टाकला का जनावराला त्रास होतो याच्यामुळं. मग हा सुकून द्यायचा आणि मग जनावरांच्या पुढं टाकायचा. तर हे असं आमच्या हे काय, हे असं मैदान करायला लागत आहे. मेंढ म्हणजे हे भाता लावलं त्याच्याकडेने हे गवत असतं. हे असं गवात काढायला लागतं. असं गवात काढलं का म्हणजे आमच्याकडं भाताला उंदरं लागू शकते नाहीत, असं असतं. हे असं मैदान करायला लागत.